नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंडा काढण्याचा एकदम तंतोतंत आणि बेस्ट फॉर्म्युला सांगणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मुंडा काढला तर तुमच्या मुंड्यामध्ये कसा चोळ चुन्या फुगा तर येणारच नाही, पण मुंडा हा एकदम परफेक्ट बसेल. मुंड्यामध्ये तुमच्या कसेही ब्लाऊज टाईट होणार नाही किंवा मुंडा लूजही होणार नाही. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत माहिती सांगितलेली आहे आणि तुम्हाला चार्टसुद्धा दिलेला आहे. तर बघा, इथे 32 साईज मी काढून घेतलेली आहे. 32 साईज म्हटलं की आपल्याला छातीचा चौथा भाग टाकावा लागतो. तर बघा, छातीचा चौथा भाग म्हटल्यावर 8 इंचावर इथे मी मार्किंग केलेली आहे, 2 इंच पुढे शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. तर इथे गळा घेतलेला आहे मी 8 इंचाचा. तर इथे गळा 8 इंचाचा आहे आणि मुंड्याची उंची ही 5 इंचावर टाकलेली आहे. तर ही 5 इंचावर का टाकलेली आहे, कारण की इथे मी तुम्हाला एक मुंड्याचा फॉर्म्युला सांगणार आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे, ज्या साईजचा मुंडा काढायचा आहे, आता 32 असो, 34 असो, 36 असो, आता इथे 32 साईज आहे. 32 साईजला आपल्याला 8ने भाग द्यायचा आहे, कुठल्याही साईजला 8ने भाग द्यायचा आहे समजा, आणि जे उत्तर येईल त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे आहे. समजा 32 साईज आहे, याला जर 8ने भाग दिले तर 8 चूक 32, उत्तर किती आले आपले 4 इंच. आता हे 4 इंच आपल्याला तसेच घ्यायचे नाही, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे आहे. किती आले उत्तर 5 इंच, म्हणजे मुंडा आपला 5 इंचाचा येणार आहे. तर इथे मुंडा मी 5 इंचाचा घेतलेला आहे. पण बऱ्याचदा काय होते की साईज तर तीच असते, पर कुणाचा मुंडा हा 5 इंच येतो, कुणाचा 5.5 इंच येतो. आता हा जर मुंडा आपण 5 इंच घेतला आणि साईज हीच असली तरी एखाद्या महिलेला ब्लाऊज हा बाहीमध्ये टाईट होतो. तर का टाईट होतो की प्रत्येकाचे शरीर हे एकसारखे नसते. माप जरी एकसारखे असले तरी शरीरामध्ये कुठे कमी जास्त बदल असते.
साईज एक असूनही खूप साऱ्या मैत्रिणीचे मुंडा, दंड, छाती ही वेगवेगळी असते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मुंडा घेर मोजून घ्यायचा आहे. आता आपल्याला 32 साईज काढायची आहे, तर 32 साईजचा मुंडा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. मग तो 6.5 इंच येवो किंवा 7 इंच येवो, हे दोन्ही मी मुंडे तुम्हाला इथे समजावून सांगणार आहे, 6.5 आणि 7.
तर दोन्ही मी घेऊन दाखवणार आहे. तर पहिले आपल्याला मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे, तेही परफेक्ट. तर बघा, इथे मागचा गळा बघायचा आहे. मागचा गळा आहे 8 इंच. जेव्हा मागचा गळा 5, 6, 7 इंच असतो तेव्हा इथून जे मुंडा खोली आपण टाकत असतो, जो आकार देत असतो मागच्या साईडला, तो 1.5 इंचावर द्यायचा असतो, 1.5 इंच. आणि तो जर मागचा गळा तुमचा 8, 9, 10 इंच असला तर हा आकार आपल्याला 1.25 इंचावर द्यावा लागतो. तर आता आपल्याला किती इंचावर आकार द्यावा लागेल, 1.25 इंचावर, कारण की मागचा गळा हा 8 इंच आहे. तर इथे 1.25 इंचावर आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर हा झालेला आहे 1.25 इंचावर आकाराचा पॉईंट. आता उंची मोजायची आहे, त्याचा मध्य काढायचा आहे आणि जिथे मध्य निघालेला आहे पाव इंच बाहेरच्या साईडला मार्किंग करायची आहे. तर आता हा बाहेरच्या साईडचा म्हणजे मागच्या साईडचा आकार इथपर्यंत आलेला आहे. साईज छोटी आहे तर शिलाई मार्जिनचे तिथे पाव इंचावर अशी मार्किंग करायची आहे. आता हा इथूनच आपल्याला तिरकस आकार द्यायचा नाही, हा आकार बघा इथून खालून इथपर्यंत असा द्यायचा आहे, म्हणजे इथे जे ब्लाऊज टाईट होतो तो टाईट होणार नाही. आता शिलाई मार्जिनपर्यंत आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर वरती पाव इंच सोडून द्यायचं आहे. हे कशासाठी, शिलाईमध्ये शोल्डरमध्ये पाव इंच जाईल. आता त्याच्या खाली बरोबर अशा गोल आकारामध्ये आपल्याला मोजायचं आहे. तर बघा इथे आलेले आहे 6.5 इंच.
तुमच्या ब्लाऊजचा मुंड्याचा घेर हा 6.5 इंच असेल तर हा 5 इंचाचा मुंडा तुमचा एकदम परफेक्ट आहे. आणि तुमचा मुंडा घेर हा 7 इंच असेल तर तुम्हाला अर्धा इंच मुंड्याची उंची वाढवून घ्यावी लागणार.
5 इंच उंची आहे तर इथे अर्धा इंच वाढून घ्यायची आहे, 5.5 इंच घ्यायची आहे. 5.5 इंच म्हटल्यावर हा आकार इथून तर ही खोली सारखीच राहणार आहे, कारण की मागचा गळा हा 8 इंचाचा आहे. इथून हा आकार असा येणार आहे. बघा हा आकार इथून असा आलेला आहे.
आता वरती आपल्याला पाव इंच सोडून द्यायचं आहे ते शोल्डरमध्ये शिलाईमध्ये जाण्यासाठी. आता इथून आपल्याला बरोबर गोल गोल असा टेप फिरवत त्या आकारावर फिटिंगपर्यंत मोजायचं आहे. तर हे आलेले आहे 7 इंच.
7 इंचासाठी तुम्हाला अर्धा इंच मुंड्याची उंची ही वाढवून घ्यावी लागणार आहे. पण पहिले काय करायचं आहे, आपला फॉर्म्युला वापरायचा आहे, त्यानंतरच तुम्हाला मागच्या गळ्याच्या उंचीनुसार ही मुंडा खोली देऊन नंतरच
मुंड्याचा घेर मोजायचा आहे
आणि नंतर ठरवायचं आहे की मुंड्याची उंची कितीने वाढवायची आहे. तर हे तुमच्या लक्षात आलेच असेल. आता मी तुम्हाला चार्ट लिहून देणार आहे. तर इथे बघा मैत्रिणींनो, 28 साईजपासून ते 46 साईजपर्यंत इथे मी चार्ट तयार करून दिलेला आहे. तर हा चार्ट कसा तयार केलेला आहे ते मी सांगणार आहे. बघा 28 साईज आहे तर 28 साईजला 8ने भाग द्यायचा आहे. उत्तर येणार आहे 3.5 इंच. त्यामध्ये 1 इंच प्लस केले तर उत्तर आलेले आहे 4.5. 4.5 हा आपला मुंडा झालेला आहे. आता 30 साईज आहे, 30 साईजचा जर मुंडा काढायचा असेल तर 30 साईजला सुद्धा 8ने भाग द्यायचा आहे. तर उत्तर येणार आहे 3.75 इंच. 3.75 इंचामध्ये 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 4.75 इंच. 32 साईजला सुद्धा 8ने भाग द्यायचा आहे तर उत्तर येते 4 इंच आणि त्यामध्ये सुद्धा 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 5 इंच. 34 साईज आहे, 34 साईजला सुद्धा 8ने भाग द्यायचा आहे तर उत्तर येते 4.25 इंच. त्यामध्ये 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 5.25 इंच. 36 साईजचे सुद्धा तसेच करायचे आहे, उत्तर येते 4.5 इंच, 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 5.5 इंच. 38 साईजला जर 8ने भाग दिला तर उत्तर येते 4.75 इंच आणि त्यामध्ये 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 6.75 इंच. जे हे फायनल उत्तर आहे तो आपला मुंडा धरायचा आहे. नाहीतर तुमच्याकडून ही गलती होऊ शकते की 38 साईज आहे तर 8ने भाग दिला, जे उत्तर आले तेच तुम्ही उत्तर घ्यायचे नाही, त्यामध्ये 1 इंचसुद्धा प्लस करायचे आहे. आता 40 साईज आहे, 40ला सुद्धा 8ने भाग दिल्यावर उत्तर येते 5 इंच आणि 1 इंच प्लस केल्यावर उत्तर येते 6 इंच. तर 6 इंच आपला फायनल मुंडा आहे. आता 42 आहे, 42ला 8ने भाग द्यायचा आहे तर उत्तर येते 5.25 इंच, 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 6.25 इंच. 44 साईजला 8ने भाग दिला तर उत्तर येते 5.5 इंच, 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 6.5 इंच. 46 साईज आहे त्यालासुद्धा 8ने भाग द्यायचा आहे, उत्तर येते 5.75 इंच, 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 6.75 इंच. म्हणजे 46 साईज जर तुमची असली तर तुम्हाला हा मुंडा घ्यायचा आहे 6.75 इंच. 6.75 इंचाचा मुंडा एकदम तुमचा परफेक्ट होणार आहे. हा मुंडा तंतोतंत बसतो, कसाच कमी पडणार नाही किंवा जास्तही होणार नाही. आणि नंतर काय करायचं आहे ते तर तुम्हाला पहिलेच मी सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इन्स्टाची ID दिलेली आहे, त्या IDवर जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता, घरपोच तुमच्या पेपर पॅटर्न मिळतील.
हे पेपर पॅटर्न एकदम विचारपूर्वक बनवलेले आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल असे आहेत. हे पेपर पॅटर्न डायरेक्ट कापडावर ठेवून तुम्ही ब्लाऊज कट करू शकता. ब्लाऊज एकदम तंतोतंत आणि परफेक्ट बसेल. आणि 1 तारखेपासून शिवण क्लास हे चालू होणार आहे. हे शिवण क्लास एकदम फ्री राहणार आहे. ज्यांना कुणाला शिवण क्लास शिकायचे आहे त्यांनी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.